गुड मॉर्निंग मित्रांनो.
स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये.
सॉरी, माझा नाक जरा जाम झालंय <laughs> ते पेस्ट कंट्रोलमुळे. घरी पेस्ट कंट्रोल
पेस्ट कंट्रोल केलंय आणि मग निघालोय, त्यामुळे राहुलला ऑलरेडी सर्दीचा त्रास आहे.
<coughs>
तर ते बघा, बघू शकता त्याला शिंका स्टार्ट झाल्या त्या स्मेलमुळे, कारण की मी ॲटलिस्ट बाहेर होती, बट राहुल घरामध्येच करून घेत होता पेस्ट कंट्रोल. मी तुम्हाला हे व्हिडिओ त्यांनी काही शूट केला त्याच्या कसं पेस्ट कंट्रोल केलंय. आम्ही एव्हरी क्वार्टरली अँड महिन्या नाही महिन्यातून कुठे, वर्षातून थ्री टाइम्स, तेच ना, क्वार्टरली वगैरे आम्ही और फोर मंथ्स नंतर ना, हां हां तर फोर मंथ्स नंतर आम्ही ते ट्रॅक करून घेतलंय की इयरमधून four three times every after four months pest control करायला येणार आहेत.
म्हणजे महिन्यातनं तीनदा, सॉरी वर्षातून तीनदा, सॉरी हां फोर मंथ्स नंतर. क्वार्टरली तीन महिन्यांनी येतं ना.
तर ते आजच आले होते, सॅटर्डे होता आणि रुहीची स्कूल असल्यामुळे आम्हाला ती अपॉर्च्युनिटी मिळाली. हे बघ काय झालं,
अरे तो टर्न मारतोय म्हणून मी थांबलो. बाजूने रिक्षावाला पुढे घेऊन गेला आणि त्याला पण थांबवलं.
<laughs> ये इंडिया है ब्रो, ये इंडिया है, इंडिया है ये.
काय भाव, सगळ्यांना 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 घाई आहे, सगळ्यांना घाई. ना शिस्त पाळत ना काय पाळत.
प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेला आमचा असा एक्सपिरियन्स आहे, आम्ही कार काढली की राहुल बडबडायला सुरुवात करतो, बोलतो लोक एवढी विचित्र गाडी एवढी विचित्र गाडी चालवतात.
म्हणून मला मुंबईमध्ये गाडी चालवायलाच आवडत नाही. आपण कुठे हां
नेहमीच झालंय. तर आधी आम्ही रुहीच्या स्कूलला चाललोय आता. म्हणजे आम्हाला तिचं ॲक्च्युली स्कूल चेंज करायची आहे, कारण की फर्स्टला नाही तर मग ॲडमिशनला थोडा प्रॉब्लेम होतो. तर आम्ही सिनियर के जीसाठी तिला एक वेगळी स्कूल बघतोय. आम्ही थ्री फोर स्कूल सिलेक्ट केलेले आहेत ना राहुल, तर मग आम्ही तिथेच आता चाललोय.
हो.
त्यानंतर मग प्लॅन आहे की मग टाईम मिळाला तर मॉलला जाऊया आम्ही असं. तर थोडंसं काय काही काम आहे आमचं पर्सनल, तर ते पण आज करून घेऊ.
अरे माणसांनी इयरबड कधी घालतात? जेव्हा काही इमर्जन्सी असेल, नाहीतर रस्त्याने चालताना वगैरे. एका साईडला एका कानात टाका ना, दोन्ही कानात टाकून रस्त्याच्या मधूनच चालतात चालतात
दोन्ही कान ब्लॉक करतात आणि चालतात, आणि प्लस दुसऱ्याला सांगतात जो गाडी चालवतोय तर त्याची चुकी आहे असं होतं. तर हे खूपदा आम्ही एक्सपिरियन्स केला. आणि प्लस वरती असं बॉडी लँग्वेज किंवा त्यांच्या ॲग्रेशन चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसतं की ते काय करायचं ट्राय करतात. मी राहुलला एवढंच सांगते की ड्राईव्ह करताना तू तुझी गाडी कॉन्सन्ट्रेट कर, आणखी कोणाच्या तरी रागावर हे अजून रिॲक्शन देण्यापेक्षा तू तू गाडी चालवण्यावर कॉन्सन्ट्रेट कर, नाही तर अजून काहीतरी.
नाही. हम्म. हे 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 ना बाजूचे बसणारे खूप चांगल्या प्रकारे बोलू शकतात.
हा असू दे, जे जे पण आम्ही काय करू शकते
जे गाडी जे जे गाडी चालवतात ना त्यांना कळतं किती ॲग्रेशन निघतं, कारण की तेव्हाच आपलं ॲग्रेशन तोंडातून निघतं. नाही तर आपण नॉर्मली असतोच, पण माणसाशी बावट प्रकारे गाडी हे करतात, रस्त्याच्या मध्ये येतात, ते ॲग्रेशन निघतात. अरे म्हणजे शिस्तच नाही माणसांना. असं आपण गाडी शिस्तीत चालवतो ना, तर माणसांनी पण थोडं थोडं तरी शिस्त पाळली पाहिजे, मला असं वाटतं.
असं खूप काय काय वाटतं ना सगळ्यांना. सगळ्यांनी म्हणजे कोणाकोणाला गाडी चालवताना असं अशा राहुलसारखं ॲग्रेशन वाटतं त्यांनी प्लीज कमेंटमध्ये सांगा आम्हाला.
Three hours
घ्यायचंय का
काय घ्यायचंय?
आयफोन सेव्हन्टीन?
आयफोन नको नको नको, एवढं पंधराचं पण बजेट नाही माझं, सेव्हन्टीन कुठे घेऊ?
आयफोन सेव्हन्टीन घ्यायचं?
हे आवडतं मला, हे दिस is love.
हा चला, ते पण त्याच रेंज मध्ये मिळतं.
वाव, खूप दिवसांनी आले. छान आहे. दिवाळीला गिफ्ट द्यायला ह्या बॅग खूप सुंदर आहे. तिथे कलेक्शन डी I वायला नेहमीच काहीतरी सुंदर सुंदर कलेक्शन असतं, प्रत्येक वेळेला काहीतरी न्यू. रुई तर वेडी होते इथे आली की.
आणि मी पण.
आपण पण यावेळेला असं काहीतरी लावू शकतो.
हो छान आहे. आणि कंदील पण आहेत बघा छोटे छोटे, कोणाला बनवायचे नसतील, रेडीमेड पाहिजे असेल तर त्यांनी.
हे काय? हा छोटेवाले. मला तर ते एक मोठा लावण्यापेक्षा असे छोटे छोटे खूप आवडतात.
अरे मोठं लावायचंच असतं, त्याच्या बाजूला छोटे छोटे लावायचे, मस्त वाटतं.
हा ना, छान आहे.
दोनशे ऐंशी रुपये.
अजून काही ए basket. I like this kind of things, organisers खूप छान याच्यात गोष्टी ऑर्गनाइज होतात. राहुल काय?
वाव, बॅग्स बघ काय मस्त आहेत. बॅग्स बघ काय मस्त आहेत.
हा छान आहे.
हा
काहीतरी ह्यावेळेस दिवाळीसाठी घेऊया का हे असं हँगिंग काहीतरी?
हा हम्म चालेल ना, छान आहे.
मला वाटतं पण बाहेर थोडं रिझनेबल मिळेल, इथे थोडं जास्तच टू हंड्रेड वर्थ माहीत नाही मला त्याचं.
कुठलं टू हंड्रेड आहे?
हे
नाही ग तसं, हा जरा स्वस्त असणार, पण मॉल आहे ना शेवटी.
हे वन हंड्रेड अँड फाय आहे तर चांगलं चांगलं. Let's see.
लग्न झाल्यावर मुलींचं असं होतं, बघताय तुम्ही कुठे शॉपिंग वगैरे करायचे आणि कुठे लग्न झाल्यानंतर हे ऑर्गनायझर वगैरे बघते.
हो क्यूट आहे ते राहुल.
हा क्यूट आहेत.
सी पेस्टल कलर कुठलाही पण.
हा तू घे आणि रुही सगळं ते वापरेल.
आणि बघ, फक्त बघायला चल बोलल्यानंतर हातामध्ये बॅग बघा. राहुल दाखव काय काय घेतलंय.
हा लगेच माझ्यावरती आली हातामध्ये बॅग बघा.
जास्त तूच उचललंय. हे कारचं सगळं कोणी घेतलंय? हा, हे कारची शिल्ड, हे ते कवर कोणी घेतलंय?
हम्म.
आणि मी रुहीसाठी घेतलंय.
ओके, तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय घेतलंय ते नंतर घरी जाऊन.
घरी जाऊन.
आता नाही, घरी जाऊन. आता थोडं थोडं पेटपूजा करूया, भूक लागली आहे.
रुही हे सगळं
मॉलमध्ये आल्यावरती ऑटोमॅटिक जास्तच भूक लागते.
रुही बघून ना नर्वस होणार आहे ऍक्च्युली, की तुम्ही खाल्लं ते घेतलं, मम्मा मला घेऊन नाही गेलात तुम्ही, असं होणार आहे तिचं. राहुल मील घेऊन आलेला आहे. मे बी माझा आवाज जाणार नाही राहुल, एवढा बाजूबाजूला सगळा आवाज आहे ना लोकांचा. पण राहुल कोणतं मील आणलं हे?
नाही का? हे chicken Mac chicken burger meal.
Mac chicken meal आणलंय. हे तुझ्यासाठी असेल.
हा एक स्प्राईट आहे, एकामध्ये पॉइंट आहे.
आणि फ्राईज. रुही बघेल तर काय होईल राहुल आता?
कशी पडतो. तिला पण घेऊन यावं लागेल, तिला पण घेऊन यावं लागेल नेक्स्ट टाइम.
हा चला तर आम्ही आमचं मील एन्जॉय करतो, नंतर भेटतो. सुंदर आहे ना राहुल?
काय चेअर आहेत बघ, काय चेअर आहेत बघ.
हा चेअर, चेअरची प्राइस पण तशीच असेल. सुंदर सुंदर. हे बघ,
गावी कधी
असं काहीतरी करायचं.
छान.
व्हेरी नाईस, खूप सुंदर आहे.
आणि मुंबईला एवढं असं घर बांधू शकत नाही आपण.
हम्म
मुंबईला असं घर बांधू शकत नाही.
का हे हे नुसतं आर्ट आर्च आहे ना, त्याने किती सुंदर वाटतं सांग.
हो, छान वाटतं.
चांगलं वाटतं का नक्की ग्रीन? नाही तर तुला आवडेल तो घे.
फ्लोरोसंट वाटतंय. हो ना.
हम्म
कोणता ग्रीनच घेऊया? ग्रीन छान वाटतंय.
असं काहीतरी राहुल पाहत होती. हे पण आहेत टू के जीचे, कमी आहे ना टू के जीचे?
डंबल्स ना. हो, पण स्टार्टिंगला स्टार्टिंगसाठी चांगलं आहे. म्हणजे तो जस्ट वर्कआउट चालू करते ना, तर लाईट वेटच घ्यायचे असतात, एकदम हेवी नसतं घ्यायचं काय.
हां, थ्री के जी पण आहे. हम्म हे पण इनफ आहे थ्री के जी.
राईट. घ्यायचे का तुला पेअर?
कसं आहे? खूप आहे यार प्राइस थ्री के जीची राहुल सत्तर
वर्षाची फी भरशील तू? अजून अजून पैसे ऍड केले तर दोन डंबल घेतलेस तर.
जास्त वर्षाची नाही. हा,
<laughs>
काय सेन्स बनतो?
अजिबात नाही. त्यापेक्षा तू बोलशील जिमला जाशील आणि जिम मध्ये पैसे इन्व्हेस्ट करशील तर ते बरं पडेल. खूप शंभर पण यूज करायला.
नाही होत जाणं माझं जिमला, मला माहित आहे नाही होत. मला घरीच एक सेट हवाय मला, जे मला करता येईल. ऑनलाईन पोर्टलवर स्वस्त आहेत, म्हणजे फ्लिपकार्ट, अमेझॉन बघू बघू शकतो आपण.
हा, तसं तसं ऑनलाईन पण बघू शकतो.
मी रुहीसाठी बॉल घेतलाय, हा चूज केला फायनल.
हा, हे रुहीसाठी बॉल घेतलाय. तिला बॉल्स वगैरे खूप आवडतात, क्रिकेट आणि हा, कारण की बीच वरती पण खेळू शकते ना, लाईट वेट आणि हा बघा पटकन कसा उडतोय.
आणि बीच पण आवडतो त्यामुळे.
बोलवतो ना तुला मी बार, उल्हास बार ते
हम्म राहुल ऑनलाईन एट हंड्रेडला आहे.
पण जरा. हा, ते स्वस्त आहे तरी, ते स्वस्त आहे.
नाही बघ, महाग आहे इथे खूप सगळं, काही गोष्टी. फर्स्ट टाइम आलोय
हम्म. आता अजून मजा आहे.
वर का?
बघतोय.
गप, मला का भीती वाटते आधीच. तू येताना एक तर सांगितलंस ते हेच आहे का नक्की?
हो.
हा, किधर?
येस. नीचे.
<laughs> बाई हळू चाल जरा, हळूच ठेव. राहुल गप्प बस, भीती वाटते मला.
Roller coaster, roller coaster.
Roller coaster कशाला बनवून ठेवले त्यांनी वेड्यासारखं. हे किती रिस्की वाटते ते.
ठीक आहे.
फायनली आम्ही आलेलो आहो घरी, पण <laughs> एवढा स्मेल येतोय. राहुल विंडोज ओपन कर. राहुलने आल्या आल्या फाय वर स्पीडवर फॅन ठेवलाय, एवढा घाणेरडा वास येतोय, म्हणजे लिटरली स्मेल घेऊच नाही शकत, एवढा स्ट्रॉंग स्मेल येतोय. थोडं विंडोज मला वाटते टेन मिनिट जातील अजून की सगळा स्मेल बाहेर जाईल. कसं वाटतंय?
मला तर हा वास आला ना, मला सर्दी चालू होते पटकन.
शिंका.
शिंका आची आची. पण आता जरा बेटर वाटते, पंखे जरा चालू केला होती लगेच तो स्मेल निघून चाललाय.
फ्रेंड्स, मी मगाशी बोलली होती ना गाडीमध्ये की पेस्ट कंट्रोल होतं, त्यावेळेस घरात खूप सारा पसारा आणि खूप जास्त क्लिनिंग करावी लागते. तर तुम्ही बघू शकता मागे की राहुल आता क्लीन करतोय घर, कारण की मेन बेसिक आम्हाला फर्स्ट किचन क्लीन करायचं असतं आणि ते नेहमी राहुलच करतो. हे फर्स्ट टाईम असेल दोन वर्षात की मी घरी आली आहे, नाही तर राहुल काय करतो युजली की आम्हाला मग माझ्या मम्मीच्या घरी मला आणि रुहीला ठेवतो आणि मग त्यानंतर तो सगळं क्लीन करतो, लादी पुसतो आणि मग आम्हाला दोघींना घेऊन येतो. पण ह्यावेळेस आम्ही शॉपिंगवरून मग डायरेक्ट इथेच आलो काम आटपून. तर आता राहुल हे क्लीन करतोय. मला बोलला तू कपडे आणि ते बाकी बघ, हे सगळं मी करतो. तर हे बघा कसं क्लीन करतोय तो. खूप
करावं लागतं मित्रांनो, घरात सगळी कामं करावी लागतात. <laughs> तू ट्रॉल्या दाखवल्या कुठे ठेवल्या आम्ही?
स्पेशली स्पेशली बायको स्पेशली बायको वर्किंग असल्यावर सगळं करावं लागतं.
राईट.
मी कसं अरेंज केलं हे, ह्याच्यावर स्प्रे व्हायला नको म्हणून त्यांनी अशी चादर टाकून सगळ्या ट्रॉलीज, सगळं ट्रॉली.
कारण की स्प्रे केलं परत धुवायला लागतील भांडी.
हां
स्प्रे केला ना त्याच्यावरती पडला तर भांडी धुवायला लागतील.
हां हां सगळे. तसं पण आम्ही ते वापरताना यूज करताना वॉश करूनच घेतो भांडी, पण त्यांनी ॲटलिस्ट ते स्प्रे डायरेक्ट त्याच्यावर यायला नको त्यामुळे त्यांनी असं सगळं झाकून ठेवलं.
आम्ही पूर्ण आता घर क्लीन करतो.
वेळ जाईल खूप आम्हाला, आणखी रुहीला पण आणायचं आहे आम्हाला.
हा, रुहीला पण आणायचंय. आजचा ब्लॉग आम्ही इथे संपवतो.
आजसाठी इथेच एंड करतोय. आपण भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.